Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील MBBS आणि BDSच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये शेवटी बदल करण्यात आलेले आहेत. जे काही गव्हर्मेंट कॉलेजेस आहेत, गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आणि डेंटल कॉलेज यासाठी ऑनलाईन पद्धतीने राऊंड घेण्यात येत आहेत. तसेच जे काही सेमी आणि प्रायव्हेट MBBS व BDS college आहेत त्यासाठी ऑफलाईन पद्धतीने जे काही institutional level stray vacancy round आहेत ते घेण्यात येत आहेत. या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर 27 पाहू शकतो. ही नोटीस रात्री उशिरापर्यंत जाहीर झाली होती. जर आपण या नोटीसला व्यवस्थितरित्या पाहिलं तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, जी काही सीट मॅट्रिक्स आहे, म्हणजे कोणत्या कॉलेजमध्ये कोणत्या कोटासाठी किती जागा रिक्त आहेत, ती आपल्याला 17 नोव्हेंबर 2025 रोजी मिळाली आहे. ज्या कॉलेजमध्ये रिक्त जागा आहेत अशा ठिकाणी विद्यार्थी स्टेट कोटा किंवा इन्स्टिट्यूशनल कोटा, जर त्यांनी IQ कोटाचं रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर या दोन्ही कोटामार्फत अप्लाय करू शकतात. अप्लाय करण्यासाठी आज शेवटचीच तारीख आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, 18 नोव्हेंबर संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत विद्यार्थी जेही कॉलेज त्यांना पाहिजे आहेत अशा कॉलेजला इन पर्सन किंवा ऑनलाईन मोडने अप्लाय करू शकतात. तर जो काही त्यांनी फॉर्मॅट दिलेला आहे त्या फॉर्मॅटनुसार तुम्ही ईमेलमार्फत किंवा वैयक्तिकरित्या जाऊन जे कॉलेज तुम्हाला पाहिजे आहे अशा कॉलेजमध्ये अप्लाय करू शकता. या राऊंडचे जे काही निकाल आहेत ते आज संध्याकाळी 6:30 वाजता जी काही कॉलेजची वेबसाईट आहे त्यावर पब्लिश केले जातील. तसेच कॉलेजच्या नोटीस बोर्डवर देखील हे निकाल लावण्यात येतील व ज्या विद्यार्थ्यांना कॉलेज मिळेल असे विद्यार्थी उद्या संध्याकाळी 6 वाजेपर्यंत जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे अशा कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. आता या राऊंडला अप्लाय कशा पद्धतीने करायचं या संदर्भात अनेक विद्यार्थ्यांचे प्रश्न येत आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण जो काही फॉर्म CET सेलमार्फत देण्यात आलेला आहे तो फॉर्म पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही हा फॉर्म पाहू शकता. हा फॉर्म स्टेट कोटातील विद्यार्थ्यांसाठी आहे. सर्वात अगोदर तुम्हाला या ठिकाणी तुम्ही पाहू शकता कॉलेजचं नाव टाकायचं आहे. ज्या कॉलेजला तुम्हाला अप्लाय करायचं असेल त्या कॉलेजचं नाव तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. त्यानंतर कोर्स, तुम्हाला कोणत्या कोर्ससाठी अप्लाय करायचं आहे, MBBS की BDS, हा कोर्स तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण खाली पाहू शकतो विद्यार्थ्याचं नाव, CET सेलचा ॲप्लिकेशन नंबर, तुमचा ऑल इंडिया रँक, नीटचा रोल नंबर, तसेच विद्यार्थ्याचे नीटमध्ये किती मार्क होते ती माहिती, 12वीमध्ये PCBमध्ये विद्यार्थ्याला किती पर्सेंट मार्क आहेत ती माहिती तुम्हाला या ठिकाणी टाकायची आहे. त्याखाली तुमची कॅटेगरी, मायनॉरिटी स्टेटस आहे का, विद्यार्थ्याचं gender, mobile number, email ID, address, तसेच शक्य असेल तर तुम्ही जे काही तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंट आहेत त्याचे झेरॉक्सचा सेट देखील या फॉर्मसोबत जोडून संबंधित कॉलेजला ऑफलाईन पद्धतीने किंवा ऑनलाईन पद्धतीने अप्लाय करू शकता. जर तुम्हाला या राऊंडमध्ये ॲडमिशन घेण्याची इच्छा असेल तर तुम्ही शक्यतो ऑफलाईन पद्धतीने जाऊन जेही कॉलेज तुम्हाला पाहिजे आहे अशा कॉलेजमध्ये हा फॉर्म सबमिट करा, कारण ऑनलाईन पद्धतीने हा फॉर्म सबमिट होण्याच्या चान्सेस फार कमी असतात. त्यामुळे जर तुम्हाला एखादे कॉलेज पाहिजे असेल तर तुम्ही प्रत्यक्ष त्या कॉलेजला जाऊन आज संध्याकाळी 5:30 अगोदर भेटा व हा फॉर्म वैयक्तिकरित्या त्या ठिकाणी जाऊन सबमिट करा. जर आपण सीट मॅट्रिक्सचा विचार केला तर महाराष्ट्रातील जवळपास सर्व MBBS कॉलेजेसमध्ये 2-3 अशा पद्धतीने MBBSच्या जागा रिक्त आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जे काही मायमर मेडिकल कॉलेज आहे तळेगाव पुणे या ठिकाणी 4 मॅनेजमेंट कोटाच्या जागा रिक्त आहेत. तसेच मुंबई, नवी मुंबई या ठिकाणी देखील काही MBBSच्या जागा रिक्त आहेत. जर आपण स्टेट कोटाचा विचार केला तर स्टेट कोटामध्ये देखील अनेक कॉलेजेसमध्ये जागा रिक्त आहेत. या ठिकाणी तुम्ही हे कॉलेज पाहू शकता, SSPM medical college Sindhudurg या कॉलेजेसमध्ये 17 जागा रिक्त आहेत. त्यासोबतच मॅनेजमेंट कोटाचा जर आपण विचार केला तर मॅनेजमेंट कोटाच्या 6 व ज्या काही स्टेट कोटाच्या जागा आहेत त्या 11 जागा अद्याप या कॉलेजमध्ये रिक्त आहेत. त्याखाली तुम्ही पाहू शकता डॉक्टर NY Tasgaonkar या कॉलेजेसमध्ये 16 जागा रिक्त आहेत. अशा पद्धतीने तुम्ही ही सीट मॅट्रिक्स व्यवस्थितरित्या पाहून जे कॉलेज तुम्हाला पाहिजे आहे त्या कॉलेजमध्ये अप्लाय करू शकता. BDS कॉलेजचा विचार केला तर BDS कॉलेजमध्ये देखील भरपूर प्रमाणात जागा रिक्त आहेत. जर आपण एकूण कॉलेजेसची संख्या पाहिली तर 163 BDSच्या जागा अद्याप रिक्त आहेत. जर हा राऊंड ऑनलाईन पद्धतीने कंडक्ट केला असता तर ज्या विद्यार्थ्यांचं 2 ते 3 मार्कानं BDSचं स्वप्न राहत होतं अशा विद्यार्थ्यांचं BDSचं स्वप्न नक्कीच त्या ऑनलाईन राऊंडमध्ये पूर्ण झालेलं असतं. परंतु आता हा राऊंड ऑफलाईन पद्धतीने करण्यात आलेला आहे. आता विद्यार्थ्यांकडे ऑफलाईन पद्धतीने अप्लाय करण्याव्यतिरिक्त कोणताही पर्याय नाही. तर ज्या विद्यार्थ्यांना जे कॉलेज हवे आहेत त्या कॉलेजला ते विद्यार्थी मी सांगितलेल्या फॉर्मॅटनुसार अप्लाय करू शकतात.
या संदर्भात जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.